राजकारणातले एक आधारस्तंभ समाजसूर्य रा. सु. तथा दादासाहेब गवई यांच्या स्मारकाचं आज लोकार्पण झालेलं आहे. या प्रसंगी उपस्थित सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, महसूल मंत्री आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी, मातोश्री कमलताई गवई आपले आईसाहेब, राज्यमंत्री पंकज भोयर, राज्यमंत्री आशिष जयस्वाल, सर्व खासदार, आमदार आणि उपस्थित सर्व मान्यवर राजेंद्रजी देखील आहेत, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व दादासाहेबांवर प्रेम करणारे बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज दादासाहेबांचा स्मृतिदिन आहे आणि या स्मृती दिनानिमित्त मी त्यांना वंदन करतो, विनम्र अभिवादन करतो. दादासाहेब आज देहानं आपल्यात नसले तरी त्यांचे संस्कार, त्यांचा वारसा, त्यांनी दिलेल्या शिकवणीच्या रूपात ते आपल्यामध्येच आहेत आणि म्हणून अनेक आठवणी त्यांच्या या ठिकाणी अनेक लोक आपल्या मनोगतातून व्यक्त करू शकतात. दादासाहेबांकडे वक्तृत्व होतं आणि त्यांनी कर्तृत्व आणि नेतृत्व सिद्ध केलं. राजकारणातील सज्जन शक्तीच्या पाठीशी ते नेहमी उभे राहत असत. कुणालाही हेवा वाटावा असं समाज मान्यतेचं वैभव त्यांच्या वाट्याला आलेलं आपण पाहिलं. आज दादासाहेबांचं अत्यंत सुंदर असं स्मारक इथं उभं राहत आहे आणि 2018 साली मुख्यमंत्री देवेंद्रजी होते, त्यांच्या काळात भूमिपूजन झालं आणि आता त्यांच्याच मुख्यमंत्री काळामध्ये त्याचं लोकार्पण होतं आहे आणि भूषण गवई साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्यांनी देखील अतिशय या स्मारकाकडे बारकाईने हे स्मारक उभं राहताना पाहिलेलं आहे आणि अनेक हे स्मारक पाहिल्यानंतर आपण दादासाहेबांच्या ज्या काही आठवणी आहेत, दादासाहेबांनी जे काही समाजाला देणं लागतो आणि सामाजिक बांधिलकी जपण्याचं जे काम केलं आहे त्याची प्रचिती या स्मारकाच्या माध्यमातून नक्की येईल.